देवांशचा मृत्यू, देवांशच्या मृत्यूने कोसळली Sai. तुझी माझी जमली जोडी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच Sai आणि देवांशच्या प्रेमावर आता दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की विक्रम Saiला ओढत रूममध्ये घेऊन येतो, तिला जमिनीवर ढकलतो आणि त्यानंतर तिला म्हणतो की Sai, देवांशचा खेळ आता संपलाय आणि आता तू कायमची माझी होणार आहेस. आणि तो मोठमोठ्याने हसू लागतो. विक्रमचं असं वागणं बघून Sai खूप घाबरलेली आहे आणि त्यातून देवांशला तो काही करेल का याने ती अक्षरशः हैराण झालेली आहे. पण तेव्हा विक्रम Saiला म्हणतो की आता तू माझी होणार आहेस आणि देवांशचा खेळ आता मी संपवणार आहे. आणि तो त्याच्या हातातल्या रिमोटचं बटन दाबतो आणि इकडे बॉम्ब ब्लास्ट होण्याचा आवाज येतो. त्याने Sai पूर्णपणे हैराण झालेली आहे, तुटलेली आहे. तर सध्या तरी Sai आणि देवांशच्या प्रेमावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. देवांशचा मृत्यू होणार आहे आणि Sai कायमची विक्रमची होणार आहे. आता हे नेमकं सगळं घडणार का की काहीतरी मालिकेत नवा ट्विस्ट बघायला मिळणार आणि पुन्हा एकदा Sai आणि देवांशचं प्रेम वाचणार, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.